नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? बरं आहे का? जेवण झालं बघा टापरून आता एक नंबर जेवण. आका आमची जेवा लागले बघ काठ्याव. बहिणीला सोडायचं आहे, आबाला म्हटलं तेवढं सोडून ये. का बहिणी इथंच आहे सासरवाडी, सासर बघा इथं गावात. आ, माझं गाव जुनं लोटवाडी आणि तिचं नवी लोटवाडी. नवी लोटवाडी माझं आणि जुनं तिचं, दोन लोटवाडी आहेत या. नदी एका काठाला ती राहते आणि इकडं आम्ही तळ्या काठाला आम्ही राहतो. या मेळच लागला या. आका पोट भरून जेव. हा ढिलं पडू नको, पोट भरून जेव. बापराव पोट भरून खा. आणतो
बापू देवा मटण.
कुठं तुला मटण आहे? आज मटण असते का काय लागा येडा जाया मटणाच द्या. बस सध्या काय करू आपण? नाही उद्या, उद्या करू उद्या. आबाव ती बघ साहित्यानं जातो, पैसे मार जरा थोडंफार.
मारतोय.
हा काय झालं तर फोन करतो तुला. किती पैसे जाते जाऊ नळे आहे ते तीच वापरू. ते बघ बंडल घेऊन येतो.
आता तुझ्या समोरच मारतोय की कशाला लाव.
किती मारतो?
किती आहे शिल्लक बघतोय का?
<laughs> नाही फोन करतात ना, तिथनं फोन करतो कमी पडले ना ते किती होते ते बघून. आज भुईमुगाला बघा टिबक करून टाकतो. सासरं पाटील आले तोपर्यंत सगळं टिबकचं साहेब माहीत आहे त्यासनी, कुठलं टाकायचं ही टिबक हे सगळं आज घेऊन येतो. अण्णाला सगळं माहीत असते बघा. अण्णा आहे तेव्हा इकडं. अय अण्णा जेवण झालं का? पोट भरून. अण्णा आता उद्या इचलकरंजीला चालले तर तिकडं मावस भावाचं काय तर देव देव हाया. आजचे दिवस हायत अण्णा इथं. अण्णासाठी बेत करायचा अजून एकदा बुधवारी या म्हणलंय माघारी. हाड हाड काय काय चाललंय मग ताय? बरं आहे का? औ काय बोल ना आहे आले बसनं
माझी मी लागली मारायला, तुम्हाला बोलत बस.
मरायला लागली. तुला का धाड उठली हवी मरायला? गाडी एक ह्याच्या त्याच्या आईला जमनच गाडी धुयाला बाबा.
दोघं मी दोघं मी
हा अगं ताय तू जर धुतलं ना लय माझ्या उपकार होते बघ. काय का म्हणणार?
गोड बोल, कामापुरतच गोड बोलता, मला माहितीये की कामापुरतच गोड बोलता.
हा का मग मा प्रत्येक माणूस कामापुरताच गोड बोलतो, स्वार्थ साधत असतो की. प्रत्येक माणूस स्वार्थ साधत असतो. रेड बसले बघ आपलं.
रेडा नाही रेडी आहे, काय आहे ते सकट माहित नाही.
रेडी रेडी मशा सोडल्या नाही आज कारभाऱ्यानं. कसा सासूबाई आले म्हणून शांत आहे आज कारभारी. कारभाऱ्याला म्हणलं पैसे पाठव पाठवतो म्हणला या.
पैसे नाही का भाऊजी? काय टेन्शन देताय काय की?
हाय की ते खात्यावर पैसे आहेत की. दुधाचा पगार आला असेल की आता
साडेचार आहे, साडेचार हजार आहे, तेवढं पाठवतो.
साडेचार हजार पाठव. भुईमुग करायचा का नाही रागेल?
आता उभून आला की अजून कसं करायचं?
अजून एक करू बाकीच तुकडं मोडून.
ए, म्हणजे वा- अं, ऐकून खेळ ऐकला म्हणा.
इळा इकून खेळा. अरे म्हणा येत असलं तर म्हण का नाही ताय नवऱ्याला म्हणी सुद्धा येणार ते बघ,
हिरा मोडून खिळा करू नका बा.
पण त्याला म्हणा येणार की
त्यांना काय येतंय?
बायकोला का म्हणते नवऱ्याला काय येत नाही म्हणते बघ. लय अवघड आहे. अ मामी चला गे, अय मामी चला गे.
अण्णा बसतोय गाडी.
सासूबाला जुडवी करायची होती हो, काहीतरी गुड जोडवं गु गुमलंय कांदा पुरताना. पाचशे रुपयाच्या हाजरीसाठी कांदा पुरा गेल्या आणि हजाराचं जोडवं पाडून आल्या. लय अवघड कंडिशन आहे. ज्या मालकात पडलो त्या मालकाला म्हणा नाही माझं जोडवं पडलं तुमच्या रानात.
ते मालक म्हणला हुडका
म्हणा नाही भविष्यात कधी गावलं तर द्या म्हणा नाही.
गवत आहे की खुरपताना आता
गावतंय का? बसा गाडीत.
बसा अजून गाडी तर बंद केली आहे.
पोरगी पोरगी देताना असं विचार केलता का जावा या गाडीत बशील म्हणून? औ इकडे या, इकडे इकडे या मामी आधी.
काय बडा बाय
पोरगी देताना असं वाटलं होतं का काय जावायच्या मळक्या सळक्या चांगल्या गाडीत बसेल म्हणून?
वाटलं होतं की जावाय चांगलं प्रगतीवान आहे म्हणल्यावर.
कशाला टक टकल्या दिसतोय म्हणला. मी टक्कल करून गेलतो मित्रांनो, पोरगी बघायला टक्कल करून गेलतो, पूर्ण टेम्पीच केलती आणि टक्कल करून अंधारची पोरगी बघायला गेलतो.
अरे टाकल्या म्हणली नव्हती बाई मी तुम्हाला.
सासरं तयार झालं बरं, सासूबाई लय अंगाला आणायला लागल्या, सारखं आड येड नुसतं.
लांब आहे म्हणून अंगाला लागत होती बरं.
का करायचं नवरदेव मोठा या मोठा दिसतो टकला या टकला या.
लहान पोरगी बारकी होती म्हणून नका म्हणत होती वय.
अहो काय लहान पोरगी, अहो जावायान तुमचं चांगलं केलं,
पोरगी अजून बी बारकीच आहे की कुठे टाकदा केली.
नशीब बदललं का नाही?
बदललं बदललं जावाय म्हातारा झाला आणि लेक म्हातारा झाली का आता चाललंय तुमचं?
आ बघा लेखीला कशी माया यायला लागली लगेच.
बघा की आता
असा विचार केलता का?
आता झालं गेलं.
अहो अजून लय आहे, अजून आपलं लय चांगलं व्हायचं आहे. घ्या दरवाजा ओढून, पुन्हा माणसाला जावायला बॉट बीट अडकावलं माझं, फुकाटचं भांडण अंगाव माझ्या. अय जाऊ का का जाऊ का?
काय कुठं काय बारा को चाललाय का इथले चाललाय तिघी आटपट जाऊ का जाऊ का.
असं आहे काय? बरोबर. काय करायचं बायको लय आमची तोऱ्यात बोलते हो.
किती प्रेम आहे.
अण्णा अजून लय दुनिया बघायची हा. बघू देवाच्या नशिबात. देवाच्या नशिबात नाही, व्यवस्थित टकाटक राहायचं. अजून दुनिया लय बघायची, काय कमी पडू देत नाही तुम्हाला. औ निवांत खायचं प्यायचं, दिलं पडायचं नाही. काय कमी पडलं का जावायला फोन करायचा. औ अण्णा आमचं लाजते काय करायचंय. अण्णा अण्णाला आमच्या अण्णाला आमच्या एक पिल्लू दिले ना, अण्णा खुश.
लाजतात का पैसे देतोय?
अण्णाच मग त्यावेळेस लय जबरदस्त अनुभव घ्यायसारखं बोल असते. कर्म करता करता मी अण्णा एकदा होद्या की जाऊ द्या. हा नाही नाही एकदा एकदा होद्या घ्या.
मग चला आता. कवा काय असते?
नाही नाही एकदा होद्या घ्या.
कर्म करता
कर करता करविता. हा नाही नाही म्हणा की एकदा म्हणा घ्या.
नाही, मला येत नाही, येत नाही.
अहो एकदा म्हणा घ्या.
काय म्हणायचं असते?
हा करता कर्म काय म्हणताय तुम्ही?
करता करता
हा
करता करिता विधाता तो ईश्वर आहे, त्यावर कर्म आपलं असते.
असं आहे काय, असं आहे काय.
त्याला खाया देतोय ते यांना दहा रुपया देतोय.
मग मला तर अजून तर
तर मित्रांनो निघालोय बघा आता. सासूबाई जुडव पडले, घेऊन येतो.
नेमकं त्यासाठी चाललाय का तुम्ही?
<laughs>
ठिबकच्या गाड्या आणाय चाललाय की? हा,
ते कशा नाळ्या अय आका जाऊ का आबाला घेऊन जा सोडायला. हा जाम धरते या गाडी हो.
लागा आता मी बारकाय ना, मला गाडी येत नाही मग तुला मी पाच पाच माणसं बसवून नेतोय.
असं आहे काय?
मग मला कमी समजतोय ना, स्वतःला लय शहाणा समजतोय.
काय ना का आबा? बर बर असू तू मोठा आहे भाऊ. आबा तू मोठा आहे असू दे.
मला पाक लागा येण्याचं काढतोय त्या गाडी.
आबा नाही, आबा तू आहे म्हणून मी आहे आबा.
जा गाडी घेत नाही तर गाडी पाडते पुढे.
अजिबात नाही आबा, तुझा आशीर्वाद माझ्या असल्यावर काय आर थोरल्या भावाचा आशीर्वाद माझ्यावर आहे, काय कमी पडत नाही.
जरा घरा गाडी.
वरण अजून आईचा आशीर्वाद आहे. लय दुनिया बघा ही अजून आपल्याला अजून या पृथ्वी तलावानं सत्तर वर्ष हलायच नाही आपल्याला. आताशी कुठे तर पस्तीस दहा पस्तीस राहिलोय, ती पण चांगल्या प्रकारे जगलोय. आणि अजून सत्तर वर्ष चांगली जागा यांना का नाही. तुम्ही फक्त साथ सोडू नका. नातीची लग्न बिग्न दणक्यात करू आओ.
करायची ती.
हा तोपर्यंत हलायचं नाही अजिबात धरतीवर. यम न्यायला आला तर त्याला म्हणायचं थांब रे बाबा तो इथं बास जाग्याव, मी मी फोन करतो म्हणायचं तुम्हाला पण यमाला म्हणायचं. उकारते गाडीतलं या एसी बंद झालाय हो.
का?
एसी बिघडलाय, काय करायचं चार महिने झाला गाडी पाण्यात घातली आणि एसी बंद पडलाय.
भिजवून टाकला, पाण्यात घातली गाडी, भिजवून टाकला.
एसीचा प्रॉब्लेम, गाडी ठेवून जावा म्हणते, प्रॉब्लेम निघाला झालाय. त्याला गाडी ठेवा म्हणते शोरूमला, शोरूमला ठेवा टाइम नाही आपल्याला, गाडी लागते सारखी. बघू आता निवांत येळत. तर मित्रांनो चला निघालोय आता आम्ही आटपाडीला निघालेलो आहे. तर टिबक ही घेतो. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.